लातूर जिल्ह्यातल्या वलांडी गावात अवैधरित्या दारू जोमात असून ग्रामस्थ महिलांनी राज्य उत्पादन शुल्क विभागात प्रहार जनशक्ती पक्षामार्फत ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी ग्रामस्थ महिलांना अधिकाऱ्यांचा उर्मटपणा पाहावा लागलाय. आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यावर देखील ग्रामस्थ महिलांनी रोष व्यक्त करत आमच्या गावचे लेकरं, पुरुष, वयोवृद्ध दारूच्या आहारी गेले आणि त्यांचे मृत्यू देखील झाले आहेत आणि कशाचा संभा आणि कशाचा बिंबा अशा शब्दात महिलांनी रोष व्यक्त केलाय. गावातली दारू बंद होणार का आणि ते कोण करणार हा प्रश्न सध्या ग्रामस्थांना पडलेला आहे.
मालक वारले, दोन लेकरं बी प्यायला शिकले, सून घरातून काल गेली, लोक मला मारलेला आहे, कत्ती कुऱ्हाड घेऊन अंगावर येऊ लागले.
कशामुळं काय होईल?
दारू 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 गल्ली बोळात दारू बंद करा म्हणाला साहेब. दारू आमची लेकर सुनाच घरात राहणार झाल्या आता, दारू पिवल्यात म्हणून चालल्या आता.
तुम्ही आता इलेक्शन मध्ये संभाजी भाई भैयांना निवडून दिलात, त्यांचं लक्ष नाही का अशा अवैध दारू?
हा. नाही नाही. संभा नाही ना फेंबा नाही, आम्ही त्याचा एक रुपया घेतात नाही. कुठं त्या संभाला ये म्हणा इकडं. हा, घेणारे घेतले असतील, आम्ही घेताना एक रुपया घेतात नाही आणि आम्ही मतदान बी केलं नाही त्याला.
मग आता ते निवडून आले, त्यांनी दारूबंदी
हा, मग निवडून आलं निवडून आलं तर त्याने येऊन बंद करा. त्यानंच काढलाय का लायसन काढून जारी करायला? लेकरं मारून घालायला, बायका व्हायला मारायला मारायला मारायला. तुम्हाला आम्ही फायदा केला आणि तुम्हीच बरीत आहोत.
हा भाऊ.
प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुक्याच्या वतीनं वलांडी शहरामधील, वलांडी शहर जर बघितलं तर दहा हजार लोकसंख्याचं हा वलांडी शहर किंवा वलांडी गाव आहे. या गावामध्ये एक लिगली देशी दारूचं दुकान आहे आणि अनलिगली दुकानं जर बघितलं तुम्हाला सांगतो पंधरा ते वीस दुकानं त्या वलांडी शहरामध्ये अनलिगली दुकान आहेत. प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुक्याचं किंवा त्या वलांडी शहरामधील या काय माझ्या माता भगिनी या ठिकाणी दिसतात आपल्याला. या माता भगिनीचं मत आहे की आमच्या गावामधली जे काही देशी दारूचं दुकान जे अधिकृत आहे आणि जे अनधिकृत आहेत ते दारूचे दुकानं बंद झाले पाहिजे. म्हणून यांनी आज या ठिकाणी जे जिल्हा दारूबंदी अधिकारी त्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी आम्ही ठिय्या मांडून बसलो होतो, पण हा मजूर अधिकारी तुम्हाला सांगतो बाहेर येत नव्हता, आम्हालाच मध्ये बोलत होता. परंतु तुम्हाला सांगतो आम्ही त्यांना सांगितलं आम्ही मध्ये येणार नाही, आम्ही बाहेर आम्ही बाहेरच बसलो. अधिकारी बाहेर आले आणि त्यांनी आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आपल्या वलांडी शहरामधील जे काही लिगली दुकान आहे आणि जे अनलिगली दुकान आहेत ते तात्काळ बंद केले जातील आणि जे लिगली दुकान आहे त्याला प्रोसेस आहे, उभी बाटली आडवी बाटली हे मतदान राहतं, हे मतदान घेऊ आणि आपल्या गावातली दारू बंद करू असं या अधिकाऱ्याने सांगितलं. मी आपल्या न्यूजला सांगतो की जर येत्या काळामध्ये तुम्हाला सांगतो हे गावात वलांडी शहरामधील जे देशी दारूचं दुकान जे लिगली आहे किंवा अनलिगली दुकान आहेत हे जर दुकानं जर नाही बंद झाले तर या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं लावून तुम्हाला सांगतो गाढवावर धिंड देखील प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं काढले तर ही ही तुम्हाला मी सांगू इच्छितो.
नितीन बनसोडेसह bureau report, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.